यायला उशीर झाला कारण की आज वर्षावरती
भायखळा विधानसभेच्या वतीने या ठिकाणी सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या जनसंवाद यात्रेचा आता आपण शुभारंभ करत आहोत.
सगळ्यांची
या ठिकाणी भायखळा विधानसभेच्या वतीने या सर्व मान्यवरांचं आता आम्ही या ठिकाणी स्वागत केक स्वागत घेतो.
सत्कार नंतर करा, नंतर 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 करा, नंतर करा.
सॉरी.
पैसे सगळ्यांनाच भेटणार आणि ज्यांना नाही भेटले आहेत त्यांना थ्री म्हणजे पंधराशे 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 एका तीन महिन्याचे एका टायमाला जाणार. म्हणजे आपण जेव्हा शिव शिवसैनिक म्हणतो, मी तुम्हाला आश्वासित करू इच्छिते, अगदी कॉन्फिडन्स मधून तुम्ही सांगा, नक्की
खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा अरे आवाज कुणाचा? शिवसेना. Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जय भवानी.
ही व्यक्ती, ही बहीण, हे पुरुष, हे दादा हे आपले झालेले आहेत, तर आपण ते कन्फर्मेशन करतोय. आणि जसं शीतलताई म्हणाल्या की आपण जेव्हा त्यांच्यासोबत फोटो काढतोय, तो फोटो त्या घराच्या बाहेर त्या घराचा फोटो आहे. आता आपण आपल्याला वाटेल की अविश्वास म्हणून आपण तो फोटो जिओ टॅग केलेला आहे, नाही, त्याच्या मागे कारण असं आहे की आम्हाला आमच्या डॅशबोर्डवर कळतं की एका वॉर्डमध्ये आपण पंधरा घरं फिरलात, तो डेटा जे मतदार यादी आहे त्याच्याशी आम्ही टॅली करतो, त्यांची भेट घेतोय, म्हणजे इतर कुठल्या योजनांमध्ये त्यांना लाभ आपण लाभार्थी करू शकतो का. आणि त्याच अनुषंगाने जर आपण ॲप डाउनलोड केला असेल, त्याच्यामध्ये चार की पाच साधे प्रश्न आहेत, ती प्रश्नांची उत्तरं जर आपण त्यांच्याकडून घेतली तर आपोआप त्यांचा इंटरॅक्शन आपल्याशी होतो आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना आपले मतदार म्हणून त्यांना आपण आपल्यासोबत घेऊ शकतो. हे माझी लाडकी कुटुंब भेट ह्याच्या मागचं कारण एवढंच आहे की आपण मतदारापर्यंत पोचायचंय आणि त्या आपल्या स्कीमच्या माध्यमातून पोचायचंय आणि त्याच अनुषंगाने आपण या.
होऊ शकत नाही. आणि पावसकर साहेब, आपल्याला हे कळत नाही की कुणाला पैसे भेटले की नाही भेटले. जोपर्यंत आपण कुटुंब भेट करत नाही तोपर्यंत आपल्याला ते डेटा भेटणार नाही. म्हणजेच कुटुंब भेट. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.
सुशीबेनजी, आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत तो सुद्धा डेटा आपण आहे आपल्याकडे, तो डेटा आपण शेअर सुद्धा केलेला आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी कुटुंब भेट, सर्वप्रथम ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत आपण त्यांच्या घरी व्हिजिट करतोय. त्याच अनुषंगाने आजूबाजूची जी घरं.